नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar. सध्या मी आली आहे परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण भूमीत, म्हणजेच सिंधुदूर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात दाभोळे कोंडोमा या गावी. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. लोकांच्या कल्याणासाठी आणि जनजागृतीसाठी खूप साऱ्या संतांनी आपले जीवन अर्पिले आहे. त्याचपैकी एक म्हणजे आदमापूरचे मामा सद्गुरू श्री संत बाळूमामा. कोकणातील एकमेव असे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड येथे असणारे बाळूमामांचे देवालय आहे. कोकणात फारच कमी लोकांना बाळूमामांबद्दल माहिती आहे. लोकांना जसजशी ह्या संत विभूतींची प्रचिती येत गेली तसे मामांचेही सिंधुदुर्गातही भक्त वाढले. तर आज आहे दिनांक आठ मे दोन हजार चोवीस. आज अमावास्येचा दिवस आहे आणि दर अमावास्येला इथे जत्रा असते आणि इथे महाप्रसाद सुद्धा असतो. आम्ही लवकर आल्यामुळे इथे जास्त गर्दी दिसत नाहीये, पण थोड्या वेळाने खूप इथे गर्दी होईल. बाळूमामा हे शंकराचे अवतार होते आणि पांडुरंगाचे भक्त होते. बाळूमामांच्या प्रचितीमुळे भारावून गेलेले बबन बोडेकर काका आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे देवालय म्हणजेच हा मठ बांधलेला आहे आणि ह्याचे उद्घाटन एकोणतीस मार्च दोन हजार बारा साली केलेले आहे.
ही जी गर्दी जमली आहे ही आंबील पिण्यासाठी आहे. इथे जेवढे पण भक्त येतात ते सगळेजण आंबील पितात. आंबील हे नाचणीच्या पिठापासून बनवलं जातं आणि किंवा इतर पौष्टिक पिठापासून पण बनवलं जातं. मी पण प्यायली आहे, खूप चवीने छान आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. दर अमावास्याला इथे महाप्रसाद असतो. ज्याची त्याची इच्छा असते ते या अमावास्येच्या महाप्रसादाचा खर्च करतात. महाप्रसादाला खूप गर्दी असल्यामुळे अगदी थोड्या थोड्या लोकांना ते रांगेमध्ये आतमध्ये सोडतात. आत गेल्यानंतर तुम्हाला कुपन खरेदी करावं लागतं, ज्याची किंमत फक्त दहा रुपये आहे. म्हणजे तुम्हाला दहा रुपयामध्ये पूर्ण जेवण मिळतं. कुपन काढल्यानंतर रांगेमध्ये तुम्ही जेवण घ्यायला जाता तेव्हा तिथेच तुम्हाला बाळूमामांची मोठी प्रतिमा दिसते. महत्त्वाचं म्हणजे इथे स्वच्छता फारच आहे आणि प्रत्येकजण आपापलं काम आपल्या जबाबदारीने पूर्ण करत आहे.
तुम्हाला जेवढं अन्न पाहिजे तेवढंच तुम्ही ताटात घ्या आणि ते पूर्ण संपवा. इथे जर ताटात काही शिल्लक ठेवल्यास तुम्हाला परत मागे पाठवलं जातं आणि परत ते खायला लावतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की इथे तुम्हाला स्वतःचं खरकटं ताट स्वतः धुवावं लागतं आणि नंतर ते बाजूला द्यावं लागतं. म्हणजे तिथे ते जे सेवेकरी आहेत ते साबणाच्या पाण्याने धुतात.